नदीमध्ये टिशेल पावडर टाकून मासेमारी, धामणी नदीत मृत माशांचा खच. दूषित पाण्यामुळे नागरिक व जनावरांचे आरोग्य धोक्यात. पन्हाळा तालुक्यातील वेतवडपैकी मुसलमानवाडी येथे नदीत तब्बल 4 पोती टिशेल पावडर टाकून अज्ञात व्यक्तीने मासेमारी केल्याने येथील नदीपात्रात शेकडो मृत माशांचा खच पडला आहे. त्यामुळे संबंधितावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. पन्हाळा तालुक्यातील वेतवडेपैकी मुसलमानवाडी येथे गुरुवारी रात्री नदीपात्रात अज्ञात व्यक्तीने तब्बल 4 पोती टिशेल पावडर टाकून मासेमारी करण्याचा प्रयत्न केला. पण या पावडरच्या अतिवापरामुळे मुसलमानवाडी ते गोगवे कोदवडेपर्यंत धामणी नदीतील पाणी दूषित झाले असून पाण्यावर घातक थर निर्माण झाला आहे. त्यामुळे जनावरे व नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. धामणी खोऱ्यात अनेक ठिकाणी नदीपात्रात मासेमारी करण्यासाठी जिलेटिनचा वापर, पाण्यात करंट सोडून मासेमारी असे प्रकार वरचेवर घडत असतात. पण अशा पद्धतीने पाण्यात अतिजास्त प्रमाणात टिशेल टाकून मासेमारी केल्याने मुसलमानवाडी येथील नदीपात्रात मृत माशांचा खच दिसून येत असून नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे गावचे सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांनी लक्ष घालावे आणि संबंधितावर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Live महाराष्ट्र News Channelसाठी धामणी खोऱ्यातून अनिल सुतार.
मी संभाजी गुंडू किरुळकर, वेतवडेपैकी मुसलमानवाडी इथे यावरती आमच्या धरण धामणी धरणामध्ये 5 ते 6 टिक्की टिशेलची पावडर टाकलेली आहे. तरी हे मासं बघा किती मरून पडलेलं आहेत. हे मासं मेल्या कारण पूर्ण सगळं दुर्गंधी पसरलेलं आहे आणि ह्या दुर्गंधी पसरल्या कारण आणि पाणी जनावर पिणार. आता हे इथं आमचं झाकवेल आहे, या झाकवेलमध्ये सुद्धा आता पाणी हे दुर्गंधी सगळं जाणार आहे. तेव्हा हे पाणी आता सगळं जनावर पिणार आणि ह्याची कारवाई आता ताबडतोब झाली पाहिजे. आणि हजारो मासं मरून पडून खाली नदी पूर्ण सगळी पांढरी खट झालेली आहे. ही बघा खाली मासं बघा किती किती मासं मेलेले आहेत बघा. हे पलीकडे हे कावळं बघा, पक्षी किती हे मासं खाण्यासाठी यायला लागलेलं आहे. तेव्हा ह्याच्यावर कठोर कठोर म्हणजे कारवाई झालीच पाहिजे, ही आमची मागणी पूर्ण ताकदीनुसार आहे.
मी इस्माईल गैबी मलकापुरे, राणा मुसलमान वेतवडे. हे आता तुम्ही पाहिलं आहे की टिशल टाकल्या कारण पाणी मासे वगैरे मेलेले आहेत. त्याचप्रमाणे यात जिलेटचा पण वापर होत आहे. त्या कारण जमीन सगळी खचून आरून आरून गेलेली आहे. तर ह्या शासन पातळीवर काहीतरी पर्याय निघावा आणि ह्या कारवाई व्हावी हीच आमची मुसलमान वाडी ग्रामस्थाकडून अपेक्षा आहे.